नमस्कार, मी सुनील बनसोडे, बुलंद आवाज न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. उस्मानाबाद लोकसभेच्या उमेदवारीवरून जिल्ह्यातील वातावरण तापले असून शिवसेनेचे विद्यमान खासदार रवींद्र गायकवाड यांची उमेदवारी पक्षाने नाकारत ओमराजे निंबाळकरांना लोकसभेच्या निवडणूक रिंगणात उतरल्यामुळे खासदार रवींद्र गायकवाड यांच्या कार्यकर्त्यांनी उमरगा व लोहारा तालुक्यात बैठकीचे सत्र सुरू केले आहे. दरम्यान आज दुपारी उमरगा येथील शांताई मंगल कार्यालयात रवींद्र गायकवाड समर्थकांनी बैठक आयोजित केली होती. याच बैठकीत बाबा भोसले नामक कार्यकर्त्याने आत्मदहन करण्याचा प्रयत्नही केला. रवी सरांची उमेदवारी नाकारल्याने शिवसैनिकात मोठा संताप व्यक्त होत आहे. दरम्यान पुन्हा रवींद्र गायकवाड यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर करावी या मागणीसाठी उमरगा व लोहारा तालुक्यातील शिवसैनिक आज मुंबईकडे मातोश्रीवर मोठ्या प्रमाणात रवाना होणार असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी लोकसभा उमेदवारीबाबत पुनर्विचार न केल्यास उमरगा व लोहारा तालुक्यातील शिवसेना कार्यकर्ते सामूहिक राजीनामे देणार असल्याच्या भावना व्यक्त करीत आहेत.
संपूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढवण्यासाठी रवी सरांनी जे प्रयत्न केले, प- मराठवाड्यामध्ये जे शिवसेना वाढवण्यासाठी प्रयत्न केले त्याचा एक छोटासा भाग म्हणून आम्ही या ठिकाणी उमरगा व लोहारा तालुक्यातील सर्व शिवसैनिक सर्व शिवसैनिक या येत्या दोन दिवसात जर प- पक्ष पक्षाकडून जर आमची उमेदवारी पुन्हा जाहीर झाली नाही तर उमरगा लोहारा तालुक्यातील सर्व शिवसैनिक, सर्व पदाधिकारी, सर्व लोकप्रतिनिधी आपले राजीनामे देतील आणि या दोन्ही तालुक्यातील शिवसेना यापुढे स- उमरग्यात दोन्ही तालुक्यात शिल्लक राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी आवाहन करून पक्ष नेतृत्वाला पुन्हा एकदा विनंती करतो की रवी सरांची उमेदवारी पुन्हा देऊन या जे भागातील जनतेला न्याय द्यावा.
एका रांगड्या शिवसैनिकावरचा अन्याय आहे, त्याच्यासाठी आम्ही परत मातोश्रीला बसू, परत उद्धवजींना विनंती करू, परत आम्ही शिवसेनेचा एबी फॉर्म आम्ही प्राध्यापक रवींद्र गायकवाडसाठी घेऊ.
नाही मिळालं तर काय करणार?
नाही मिळाल तर आम्ही सगळे कार्यकर्ते एक बैठक घेऊ आणि त्या बैठकीत आम्ही निर्णय घेऊ की नाही.
आता आमची मागणी एकच आहे, आम्ही पक्ष नेतृत्वाला विनंती करतोय की एका सच्चा शिवसैनिकाला न्याय द्यावा, परत एकदा रवी सरांना तिकीट द्यावं, अन्यथा सर्व धाराशिव जिल्ह्यातील जेवढे काही रवी सर समर्थक आहेत ते आम्ही सरांना पूर्णपणे जन अगदी सर्व शिवसैनिक एकत्र येऊन अपक्ष उमेदवारी दाखल करावी आणि आम्ही त्याला निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, अशी एक ग्वाही या ठिकाणी मी देऊ इच्छितोय.
रवींद्र गायकवाड यांना उमेदवारी न मिळाल्यास नाराज रवींद्र गायकवाड यांच्या समर्थकांच्या नाराजीचा फटका बसण्याचा धोका मोठ्या प्रमाणात असल्याने ओमराजे निंबाळकर जिल्हाध्यक्षासह संपर्क प्रमुख तानाजी सावंत यांना घेऊन तातडीने मातोश्री गाठली आहे. बुलंद आवाज न्यूजसाठी रमेश लोंढे, औसा, लातूर.